दन बितके भटके भटके मा फुटो कपाळो मातो कई केर माता फुटगे पण देव मळो कोणी, देव मळो कोणी, का मळो कोणी, खरो साधू भळो कोणी, खरो संत भळो कोणी, अनु सरदारी कोणी सरदार.
वा वा पटके मा फुटगे हा दखा मळा कोणी मळो हा कोणी कोणी वा वा हा हुल हा चले हा सांभळे हा
खरवात केरे खरवात सांभळच काय सांभळे खरवात के के चले गे आणि आज बी केरेच खरवात कतो सांभळेली आणि खोटो वात जर के તમારી જ વાતે તમે जर केવું કીધે तर भाई આપણે મજા લાગત.
हा लाग लाग हा हा वरते
पण એ કબીર કેરો છે છેલી તીર્થેમ म छेली વર્તેમ म तीर्थ नहीं तीर्थ में नहीं व्रत में म વર્તેમ છે મત म ઉપાસેમ છે ભગવાન नेमकी छ कत एक कबीर भजनेम केरो भजनेम केरो आणि आपण भजनेमा केरायचा आ भजन कतरे को आ भजन छे आप तो मुकाबला चालू
वा वा चेनी चेनी कत हा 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 हुल चे चे मुकाबला जंगी मुकाबला कबड्डीचे खुले सामने.
साधा मुकाबला का महाराज मन भांडणू आणि म महाराज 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 हानू
आहा हा कोण भांडण
झटली दे.
धिंगानो किदे महाराज महाराज हानू मारा कुटी करे दे તમાર ડોકરાનો મોક્ષ મળો
किदे करे दे भान ऑनलाईन मोक्ष चुनू सांगाताना तेरे को
हम्म.
अब असो भजन भजन छे जे भजन कच तेरा कोटी पाप कट जाए भजन कर एक घड़ी एक घड़ी भजन करे की कोटी पाप कटच कच.
एक आहा भजन एक वा कच
हम तो रात दिन बरकारेचा मकचू
कतराक नंगारा फुटगे को हो हमार का कटरो कोरी कट कोणी कळरी कळरी हा कोणी कळरी हा वा वा वा
हमारा ही कटत पण हमें घड़ी कत कर रही घडी कत कर रही घडी आणि घडीच कळा ले सारू. संत संगत मा ज्ञान खोजो भाई आगम पंते जाओ कोई मूळ भेद सबसे नारायण खोजो भाई.
सद्गुरु पुरा हा हा कळ जाव हा
सत्संगे आचार सोबत बे जाओ तवेनु घडी कळच पण घडी कत कळच बादे पस्तावत काय करू कच मन जना कत घडी कळी कचू मन जना खूप के याडी की बाप को से के बापेर बेटा बोले तर कोणी बाकी काय लेल बेटे तो बापेर हमारो काय लेल बेटे तो बोल महाराज तारो टेम आवगो बोल बोल करता बोले पाळीचे कोण केलं सांभळ मने को मत कोणी आपल्या जांभळी ताटत कथाक महाराजांचे चले तो कथाक
बादे हा कळी कळी हा के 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 वा के के हा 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 एकेनी छोडे कोणती हो लाल लाल फोटो.
मग तो वाटा सारी मराठेम जत्रा काही महाराज वत्रा महाराज विळ विळ लाव ताड्यावाळा आपण बेन मन को बिना कतराक लोक सदरे बेन कतराक लोक भला काम छोडे कतराक लोक आचो काम आचे कामे लागे खाली सांभळाचा हा सांभळाचा ऐकतात पण ऐकत नाही.
हा लाव लाव एकेंद्र छोडे. वा लागे. सांभाळा. हा नाही.
बा बेटा के बेटा पाटील पुस्तक ल शाळाम जो मा बेटा सांभळ जाओ खाली हाव खाली हाव कर सांभळत खाली सांभळाच सांभळत पण सांभळे बाप बेटारो सांभळ कोणती ए बा तू बोल मत का तोर काही कळेनी हाव रे बेटा मन काही कळेल करत से ज्या ज्या तारा करना को मग
ल ल अभ्या हा हा सांभाळ सांभाळ. हा सांभळे. हा ए बा हा हम्म कळवतो कसे नाही येतो चौकोटे बसार मेलो.
याडी बेटी बाकी काय नाही बेटो याडी बेटी सासून बोडी बोडी
याडीन बेटी बेटी बोडी छेई सोगी हो जायत कमत काय म्हणून वे एक दियो.
बोडी तो हानू खणू कना खडी वाट नाकाचं का पतो लागे दे
हा
बोल महाराज बोल कता बोलेल पाळी कोण केलो सांभळ आपण जो दंच कबीर केलो आपण जो दंच भटकेम जा रे भटकेम वरकन काय चुको वरकन काय चुको वरकन काय चुको एकन काय चुको ये महाराज काय कचको वो महाराज काय कचको उ बाई आईच उ बाई काय कचको
हा हा कोई हा केरो. हा जारे जारे. हा कोण लढाई मारा को.
लढाई मारे वाला कोई आयच कोणी आता जोडत लगायच बरोबर
हा लगाय लगाय पण मंदिरे मंदिरे अंगा सळ बरोबर.
हा ये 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 जागेपरती हा भजन शिकाय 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 हमेन ही जाधव घरियाळो म्हणजे मोठपण कोणी जरो मग गोपाळ महाराज आप्पाराव हमार तानू महाराज असे झील कर भजन बोले तो हानू चुळ चुळ मरू माग हानू चुळ चुळ वो घरियाळोची म्हणून घरियाळोची काय थोडा शेराळोची ही बालू महाराज बेटो भिकू महाराज भिकू महाराज तुला रो
हा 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 वा वा सच. हा लाल हमार सब तेरो.
भिकू महाराज बात रो कोणी हे काय तुम्ही शरीरातीच काय ही घरियाळ ही आगळं वसोची ही आगळ्या कंती काही लोक भजन शिकायचं आणि आता काय आता आगाऊ भजन कशाने चाली आहे कारण कबीर केलोचा मग छेली तीर्थे होतराज कोणी छेली
हा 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 ते केस. हा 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 छेली
छेली.
गोपीचंद महाराज
हरिभक्त परायण गोपीचंद महाराज वर सामती ग्यारह रुपया.
ग्यारह रुपया. आणि ज्ञानेश्वर राम रावसाहेब
आणि ज्ञानेश्वर रावसाहेब वर सामती ग्यारह. वेगे
हा वेला वेला दे
वेला वेला ती खुशी रे खुशी ती तरी खरं शेर भेटीबद्दल धन्यवाद.
हा.
सेवा भया मुको अन्न कदा केवढं आमचं मुको
मात्र थांब
दल बीत दल बीत गया भटके भटके मा फुटो कपाळो मातो भटके पच्छा आपण से भटके पच्छा.
हा. हा. पटके मा हा. भटके हा.
महाराज केतो तो महाराज आपला गुरु महाराज केतो तो काही गाडी महाराज आयो का आता बेमरा माझ्याकडं बेमरा तांडे काही गाडी महाराज आयो तो
हा. बेमराम
हसा हसा
कथा हसा प्रेम हसा प्रेम आयो तो महाराज केतो तो कडूचे हो काही गाडी महाराज कगत कडूचे हो तुम्ही भजन करता की भजन करना तुम्ही भनभन करता भनभन कीर्तन करता की तुम्ही कीर्तन करत नाही तुम्ही तुम्ही किरकिरी करता किरकिरी.
हा. ऐ. हा. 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 हा.
झाले का माळकरी?
हा.
हो झाले झाले झाले
झाले झाले.
झाले का माळकरी? हो झाले झाले झाले.
वा.
टाकले मा?
हा.
हो टाकले. लागले भक्तीला?
हा.
हो लागले. अरे काही गाडी महाराज कोतो कथा हसा प्रेम महाराज केतो तो सामर्थ्य तमसे केते ते.
हा.
अरे भक्ती कोणाला म्हणते कळते की तुम्हाला?
हा. हा.
भक्ती कोणाला बोलते ते कळते का तुम्हाला?
हा. हा.
अरे भक्ती राजा गोपीचंदाने केलती.
केलती.
भक्ती ज्याला म्हणतात की नाही ते भक्ती राजा गोपीचंदाने केलती.
हा. हा. केलती.
गोपीचंद राजा साधारण गोष्ट का हो?
हा. हो.
गोपीचंद राजा त्याची बाराशे राणी, सोळाशे सहेली, बायका साधे बायका का हो?
हा. वा वा. सहेली. वा वा. बायका. हो.
साधे बायका नाही, चारच बोटाची कंबर हो माहिती हलकं चार एका एका बायाचे चारच बोटाची कंबर, चार बोटाची कंबर, चवळीच्या शेंगासारखे चवळीच्या शेंगासारखे बोट,
हा. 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 कंबर. हा. बोट. पण हा.
पान जर खाली पान जर खाली तर गळा लाल दिसाव.
हा. वा.
अशा बायका अशा बायका त्यानं भक्तीसाठी सोडून दिलं आणि तुम्हाला एवढी वगळी राहणं सुटत नाही की हॅलो कट मग साबळ पण आताच कॅमेऱ्याच्या जांभळी
हा. हा. दिली. हा. हा.
बायको पाहिजे हो कशी का होईना बायको पाहिजे.
ओ. हा. पाहिजे.
मग हनू कोणी केलो महाराज केलो तीन केलो ना आपले छुटे आपले छुटच ताडे पूछे नाही पूछे हॅलो पूछ गो के
हो. हा. आज तो सोबत लिहायची.
आपण अनु वाटत नाही अनु खरं नाही रे.
हा
दत्ता दत्ता हमारा हरिभक्त परायण हरिभक्त चिक दो
लिस्ट.
तू अनु का रोज बापू देवळा.
तू काय उजवी काढणार?
हमारा दत्ता महाराज दत्ता महाराज ये हमारे गुरुबंधु ये गुरुबंधु संती इक्कीस रुपया सप्रेम है भेटी बद्दल धन्यवाद. सेवा भया जेता भया आशीर्वाद.
हा हा
कैकडी महाराज का तमेरा आत्रा को छूटे नहीं बड़ा तुम्हें भक्ती कळी गई
हा हा
साची बात.
हा
एक दन मन काय कच एक दन मन बेरोक लागो बेरोकच बोलू
हा वा छी एक काने ती पट बेरो तू.
कोणी रे बेरोक लागो तू मर जाय बात तू मर जाय बात मला कशेन रे करून कहू मन वाट भेंडी वेगीची मग तू राजा महाराजा मरगे मग कोई मरे नहीं मग कोई काही नहीं मग कोई मरे नहीं मग आगो वाच मग केर बाते किवी केव करत मग चार जण रोवच चार जण रोराताणी मग गचपरे जावच बादेम जेर जेर भूल जावच काम धंदो करू करत खाऊ करत ना हनु करण मन हिम्मत जरा तो उकू कर मला कशेन रू करन कहू मला कशेन रू तू मरगो तार लाल लाल म मरतो मन कर मन वाटो मन वाटो ताटी मरजा जे गाडी मग मरजात बा मग सोगन मर जात मग घो येती केरी ना मन वाटो मरे मग हनके तेर करो पण नाम छोडे नहीं आणि के समझा राखो डिग्री आहे गोरट्याला आहे छोरी मेरू गोरट्याला आहे गोरट्याला आहे मरगेर टेमर मरगेर टेमर मरगेर टेमरन होटो जाने घरे भो करते हिमायतनगर भो करते हिमायतनगर रोड काम चालू रहू सिमेंट रो काम चालू रन वागाडी फाटाकन नानक्यासो फुल रन फुल काम हुयो कोणी आणि वो तर जे कच्चा रोड रन कच्चा रोड रन वो कच्चा रोड जाव ताणू पाणी झिम झिम पडगो पाणी झिम झिम पडगो र पाणी झिम झिम पडगो गाडी मस्त चलाव मस्त चलाव मरू केवा मरू केवा मर जाऊ मर तू मरगो तो मर जाऊ केवा मार लाडती बेटी रे मोटरसायकल मार लाडती बेटी रे दशक झिम झिम पाणी पडो आणि दशकच मुळागेर चाक ओळ होई रे दशक
हा हा उदे. हा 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 जसं बोकरच झाली. हा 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 चालू. हा होय. हा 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 हम्म मर जाऊ केव्हा. हा बेटी मोटरसायकल. हा हा दशकच.
हम किसी खुद की कदा खुद की खतो ये तू तो मर हे आता मरतो करतो काय लागतो मार के मार केर मतलब छुटकत छुटे नहीं मरे मोई मरे नहीं आपण नहीं मरानी म म मरगो कर वो मरे नहीं आणि वो मरगो कर आपण मरानी.
हा हा छुटेनी. हा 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 क्रिया क्रिया.
हा खाली हाळ हाळ करिये हाळ हाळ करिये कोई होतो पण
हा कसं येतो हाट बाजार भगात तो इचले गो.
हातरी हाट भगार बाजरी जीता बेन मन को भजन करी कतरा काय दिए कर खेतली दे जर कधी भजन करे काय दिए कर खेतली देच काय है.
हा कोणी लिहिते पलाटे लेन सोड म्हणजे.
अरे ई काय मतो कुछ नहीं या म मजना धावीमरू मजना धावीमरू जना एक प्रश्न कोणी पाठवू एक प्रश्न एक प्रश्न कोणी
हा एक एक
ए छेनी बरमे मा छेनी विष्णु मा मतो छेनी मा कारे मा फुटो गबायो राजो बदगे भटके मरगे मा फुटो गबायो राजो बदगे मा ब्रह्मे बी छे म ब्रह्मे बी छे लागो, म विष्णु बी छे, म महादेव बी छेनी।
हा छेनी छेनी छेनी
वो संत कबीरेर भाषा छु, संत कबीरेर भाषाच वतई छे के लागो, पण छी कत नेमकी भगवान एक कबीर समजान केरो थानु पट पटारोच वो केरोच एक तम देखो नी संत केरेच एक आणि हम करेचा एक, यारी बाप कच्च एक आणि हम करेचा एक।
हा हा छेनी छेनी हा हा केरो एक एक हा एक वा
मला युट्यूब चालूच याते मुरली मालम चलते मेन मुरली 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 प्रत्येक मोरचंडी गण ताटो मोरचंडी मोरचंडी लबानेर भिया लबानेर मोरचंडी मग केब्रेन केरो छु संत केरे और हम कर रहे ये वो केरे जब खरोच केरे पण वर हमें सही अर्थ करो कोणी वो मोरचंडी होता अखंड लबानेर तांडो अखंड लबान अखंड अखंड लबान लबानेर तांडो अखंड लबानेर तांडो आणि हम जेवण बेच के परमात्मा न्यारी करा के जेवण न्यारी बारी करो बा मन बेकारी बाटी चाव जा रे हनु कर नाक दिने नाक दिने नाक दिने बाद हम तिन्ही राम तिन्ही तिन्ही बेच गे तिन्ही बेच गे जेवण बेच गे जेवण बेच गे वो माटी काय की तू घरे वाव लबाडे हो वो काय कच महाराज कला गो कोई दही खाओ तो काही कला गो जरा मको ठीक छे बाबा लाव मको दही जरा उजी काय कच दही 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 खाओचो का काही मई खाओचो कला गो
सस मोरचंडी हा लबाडे वा हा हा एक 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 वा हा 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 करो कोणी वा लबान हा हम्म बेच गे हा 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 लबान हा हा वा
दही खाओचो का काही मई खाओचो जना मन वाटो दही तो दाढीच खावाचा मोकळा आपण
हा हा
दही तर दाढीच खावाचा मोकळा पण मई कसे किती ते का मग अब महानु केरो ही काय तू काय खायची रे ही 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 मती जोज मारो ही काय कर मै मैच खाऊ चुक लागो उद्या खरो केरो पण केर मार केर मतलब उच का संत केरे झेर खरो पण हमार सांभळे मान हमार और भावार्थ देखो तम वो केरेच खरो पण हम सांभळ रे भी खरो पण और भावार्थ देखो तम कडरी कोणी बात
हा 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 वा हा
नाही काय कर मग नरीन काय खायची मै बी मैच खाऊन चुक लागो ठीक છે બાબा को हे छोरी दी कचोरी दही लावक लागो आणि एक कचोरी मै लावक लागो
हा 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 हा
ना ये ये लालचम पडको लालचम पडको मै પછી छोरी काय किती दही मै लारी ए छोरी मै मत लाग लागो मै क लागो खरियाम लाग लागो
हा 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 खरिया
मै खरियाम लाकच ना मै बी काय सर काय नको बा वेगळंच बघ काहीतरी वेगळंच काहीतरी वेगळंच ना ही मार मुंडे सामजे कर ही मवर मुंडे सामजे को मग जेता होतो तिच्यावर को खाल्लोर मग दही ती काय जाय मै किती मरेत मग जाय परत दही खाल्लं मग आपण वळखायचं दही दहीतीच खाल्लं मग मग सुरू कर दिनो मला थांबली तसे मै यारी चिकला मै येन घाल मग तू
हा. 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 हा.
मै मै येन घाल वो खरियाम लाकच ना मन तसे मारपेटे मोडो मार लागो काय जण काय नको पिढा मग को लबारे ताडो मग काय वाचन काय ना वंदरो वत्रामा काय किदो छोरी काय किती दही लाई दही लाई पण खरियाम लाई
हा. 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 मै
मै
मै वो मै कचो खरियाम लाई लातानी मेल दिनो हन कचोळी मेल दिने कचोळी मेल दिने ये पच ये केल धोळ धोळ दिकारो धोळ धोळ दिकारो ये आवडे ती खातो इले यू डबल हनु खातो तो काय खाटो बडस लागरो येन काय जर जांभळ चक लागो मै वरना मै
हा. मेल दिनो. मेल दिने. हा. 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 मै कचोळीन खरिया
आणि कचोळी खरिया
कचोळीन खरिया
वो केरे हानू मन काय मालम नाही काय कच मग यार झोकाची पुचरो कशी एक लागरी मग काय बासुंदी बासुंदी काय कशी एक लागरी जर गचप कालो बेटा फसको लागलो वो के एक
हा. हा.
समझ रो तरी जो संत केरे एक आणि हम करेचा एक कबीर केरो चेली तिराते हा चेली बरामे मा चेली विसनू मा चेली मा कारे मा बुडो गबायो मा दो बडगे मा भटके भटके मा बुडो गबायो मा दो बडगे मा चेली भरभर गुपा मा चेली पीरा कूटे मा बुडो गबायो मा दो बडगे मा भटके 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 मा बुडो गबायो मा दो बडगे मा.
हा. एक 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 वा. हा.
देखो हनु बरोबर दे तो सेंटियम जमाई जो आते रहे तो
हम्म केस करायचे काय?
एकवीस मिनिट होईल.
हा हमारे हरिभक्त परायण गुरुबंधू भिकू महाराज वरे सामती सौभाग्यवती नीलाबाई उंदूर दोई सामती हा सौभाग्यवती नीलाबाई भिकू राठोड उंदूर दोई सामती एकावन्न रुपया सप्रेम भेट भेटीबद्दल धन्यवाद.
सौभाग्यवती नीलाबाई
सेवा भाया जथा भर आशीर्वाद.
हरिदास अमरसिंग जाधव नानक्या बेटा सौभाग्यवती शोभाबाई हरिदास राठोड जाधव म्हणजे दोई सामती नानकी बोडी नवनाथ हरिदास वर सामती शेरे सामुती तर भाई पचास रुपया सप्रेम भेट भेटीबद्दल धन्यवाद. सेवा भाया जेता भर आशीर्वाद. दिलीप रूपसिंग राठोड बापूर जमाई मोठो वो जमाई सामती सुद्धा ससरे आत्मान शांती मुलीच्या वीस रुपया सप्रेम भेट सेर सेर भेटीबद्दल धन्यवाद.
हा
सेवा भया जेता भर आशीर्वाद. आता बोलून कार्यक्रम समाप्त करू छू. आते त्यांग हमारे हरिभक्त परायण सगुणाबाई वो आता कार्यक्रम सगुणाबाई कार्यक्रम से तम कति थांबले तो भी आता स्टेज पर प्रयत्न करो.
हा हा सगुणाबाई चालो सगुणाबाई.
आता बोलो कार्यक्रम समाप्त करू छू. जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद.